मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनस्थळी व राहत्या घरी ड्रोन कॅमेरा फिरत असल्यानं जरांगे पाटील यांच्या शिष्टमंडळानं घेतली पोलीस अधीक्षकांची भेट. पोलीस विभागानं त्वरित दखल घेऊन कारवाईची मागणी. मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या राहत्या घरी व आंतरवाली सराटी येथे आंदोलनस्थळी रात्री ड्रोन कॅमेराच्या माध्यमातून कोणीतरी अज्ञात हेरागिरी करताय व पाहता घातपात करण्याच्या उद्देशानं ड्रोनद्वारे पाळत ठेवली जाते. या लोकांचा शोध घेऊन कारवाई करण्यासंदर्भात आज जरांगे पाटील यांच्या शिष्टमंडळानं पोलीस अधीक्षक यांची जालना येथे भेट घेत मनोज जरांगे पाटील यांना झेड प्लस सुरक्षा पुरवण्याची मागणी केली आहे. यावेळी शिष्टमंडळाकडून पोलीस अधीक्षक यांना मागणी करण्यात आली आहे की मनोज जरांगे पाटील हे महाराष्ट्रातील अति महत्त्वाचे व्यक्तिमत्व आहे. गेल्या दोन तीन दिवसांपासून असं निदर्शनास आलं की मनोज जरांगे पाटील आंतरवाली सराटी या ठिकाणी ज्या ज्या घरी राहतात त्या त्या ठिकाणचा आंदोलन स्थळाच्या वाईट उद्देशानं व घातपात करण्याच्या हेतूनं ड्रोनद्वारे हेरगिरी व पाळत ठेवण्याचा प्रकार प्रकर्षानं सर्वांच्या पाहण्यात व निदर्शनास आलाय. हा प्रकार अतिशय गंभीर असून त्यांच्या दररोजच्या हालचालींवर लक्ष ठेवून वेळ साधण्याचा हा प्रकार असण्याची दाट शक्यता आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हा प्रकार अतिशय गंभीर आहे. काही घातपाताचा डाव असण्याची शक्यता नाकारता येत नाही. दोन दिवसांपासून लाखो समाज बांधव फोन करून व सोशल मीडियातून याविषयी चिंता आणि रोष व्यक्त करतायत. मनोजदादा मराठा समाजाचे मोठे नेतृत्व असल्यानं त्यांच्याविषयी सर्व समाज सुरक्षेच्या काळजीपोटी भावनिक होत राग व्यक्त करतोय. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांना तात्काळ झेड प्लस सुरक्षा देण्यात यावी ही मागणी मोठ्या प्रमाणावर करण्यात येते. या मागणीचा विषय तात्काळ व्हावा, या विषयाचं गांभीर्य पोलीस प्रशासनानं समजून घ्यावं, तसेच त्या पाळत ठेवणाऱ्या व्यक्तीचा शोध घेऊन पाटलांना तात्काळ झेड प्लस सुरक्षा देण्याबाबत कार्यवाही करावी अशी मागणी या शिष्टमंडळाच्या वतीनं पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांना करण्यात आली आहे.
आज पोलीस अधीक्षक जालना यांना अखंड मराठा समाजाच्या वतीनं आणि इतरही जाती धर्माच्या गोरगरीब जनतेच्या वतीनं ज्यांची श्रद्धा मनोजदादा जरांगे पाटलावरती आहे अशा सगळ्याच्या वतीनं एक निवेदन देण्यात आलं आहे की गेल्या दोन तीन दिवसापासनं मनोजदादा जरांगे पाटील ज्या आंदोलनस्थळी आंतरवली सराटीमध्ये बसले आहेत त्या ठिकाणी आणि ते जिथं राहतात त्या ठिकाणी गेल्या दोन तीन दिवसापासनं ड्रोनद्वारे हेरगिरी आणि पाळत ठेवण्याचं काम त्या ठिकाणी केल्या जातं आहे असं वारंवार निदर्शनास आलं. काल त्याचा पूर्ण व्हिडिओज, फोटोज वगैरे आम्ही त्या ठिकाणी घेतलेले आहेत आणि या दृष्टिकोनातून त्यांच्या सुरक्षेचा एक मोठा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि पूर्ण स महाराष्ट्रामध्ये एक दादा मोठं नेतृत्व असल्याच्या कारणानं, समाजाचं प्रथम नेतृत्व असल्याच्या कारणानं महाराष्ट्रामध्ये याची पडसाद अत्यंत उग्र त्या ठिकाणी पडत आहेत. त्या दृष्टिकोनातून त्यांच्या सुरक्षेचं गांभीर्य लक्षात घेता आज एस पी साहेबांना निवेदन दिलं आहे की त्या ड्रोन जे वा हे करतायत त्यांचं शोध घ्यावा आणि त्याचबरोबर त्यांना झेड प्लस सुरक्षा दादांना त्या ठिकाणी देण्यात यावी या संदर्भातलं निवेदन आज दिलं आहे. त्याचा फॉलोअप देखील पुढच्या काळामध्ये घेऊन दादांना सुरक्षा जास्तीत जास्त कशी पुरवता येईल या संदर्भामधलं फॉलोअप आपण त्या ठिकाणी घेणार आहोत.
आज पोलीस अधीक्षक जालना यांना सकल मराठा समाजाच्या वतीनं मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील हे ज्या ठिकाणी आंतरवाली या ठिकाणी त्यांचं आंदोलनस्थळ आहे आणि तिथंच बाजूला त्यांचा मुक्कामही असतो. परंतु काही या दोन तीन दिवसापासून असं सर्व समाजाच्या निदर्शनास येत आहे की त्यांच्यावर कोणी ते पाळत ठेवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी ड्रोन कॅमेऱ्याद्वारे ठेवत आहे ठेवत आहे. म्हणून आज आम्ही पोलीस अधीक्षक यांना सकल मराठा समाजाच्या वतीने निवेदन दिलं आणि याचे परिणाम म्हणजे जर काही घटना दुर्घटना घडल्यास याची शा सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील. त्याकरिता शासनाने आणि गृह शाखेने तात्काळ जरांगे पाटील यांना झेड प्लस सुरक्षा देण्याचं देण्यात यावी, तेच निवेदन घेऊन आम्ही आज या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीनं पोलीस अधीक्षक साहेबांना भेटलो.